शिरोळ नगर परिषदेच्या अनागोंदी मनमानी कारभाराविरोधात एल्गार. दिनांक 3 एप्रिल पासून धरणे आंदोलन करणार, पृथ्वीराजसिंह यादव यांचा इशारा. शिरोळ नगर परिषद प्रशासनाकडून अनागोंदी व मनमानी कारभार सुरू आहे. यामुळे शहरातील जनतेला मूलभूत सुविधा मिळत नाही. प्रशासनानं लोकहिताची कामं पूर्ण करावी अशी वारंवार मागणी करूनही त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. यामुळे नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात गुरुवार दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी शिरोळच्या शिवाजी चौकात बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याची माहिती युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी बोलताना पृथ्वीराजसिंह यादव म्हणाले की शहरामधील नागरिकांना मूलभूत व नागरी सुविधा वेळेवर मिळत नाही. यामध्ये प्रामुख्यानं अशुद्ध, खंडित व अपुरा पाणीपुरवठा केला जातोय. जनतेला पुरेसं पाणी मिळत नाही. कृष्णा नदीत पाणी आहे, मात्र शहरवासियांना 8-8 दिवस पाणी मिळत नाही. गुढीपाडवा आणि रमजान ईद हे सण असून सुद्धा शहरात सुरळीत पाणीपुरवठा झालेला नाही. यामुळे मी स्वतः टँकरद्वारे नागरिकांना पाणीपुरवठा करतोय. पाणीपुरवठ्याकडे नगरपालिका प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्ष आहे. नगर परिषदेकडून चुकीची व मनमानी पद्धतीची थकबाकी नसताना काढलेल्या कराच्या नोटिसा नागरिकांची डोकेदुखी बनली आहे. घरपट्टी, पाणीपट्टी व विविध कर आकारणी अयोग्य पद्धतीनं करण्यात आल्यानं याचा आर्थिक फटका नागरिकांना बसतोय. घनकचऱ्याचं बेशिस्त व चुकीच्या व्यवस्थापनामुळे कचरा उठाव न होणं, घंटागाडी वेळेत न येणं, गटारींची स्वच्छता नाही, याचा विपरीत परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होतोय. याकडेही नगरपालिकेनं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय. आरोग्यविषयक सुविधा, रोगप्रतिबंधक फवारणी न करणं, जंतुनाशक फवारणी वेळेवर न करणं, त्यामुळे डासांची पैदास वाढून साथीचे रोग पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बांधकाम विभागाकडून गुणवत्ताहीन व निकृष्ट दर्जाची कामं सुरू आहेत. नगर परिषदेचे मुख्याधिकारी व इतर विभाग प्रमुख कार्यालयात सतत गैरहजर राहत असल्यानं लोकांच्या समस्याचं निराकरण होत नाही. तसेच आरोग्य, बांधकाम व पाणीपुरवठा विभागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असल्याची संशुकता नागरिकांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. या प्रमुख मागण्या वारंवार करूनही नगर परिषदेच्या कामकाजात सुधारणा होत नसल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. नागरिकांच्या या मूलभूत समस्यांचं निवारण होण्यासाठी गुरुवार दिनांक 3 एप्रिल 2025 पासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, शिरोळ येथे संविधानिक सनदशीर मार्गाने बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे, असं पृथ्वीराज सिंह यादव यांनी सांगितलंय.